आज आपण छोटे समोसे बनवणार आहोत. त्यासाठी रवा आहे, तिखट, हळद, तेल, खाण्याचा सोडा आणि मीठ. सर्वात आधी यांना भिजवून घेऊ. पराती घेतली आहे, यात 1 वाटी रवा आहे, खाण्याचा सोडा आहे अर्ध्यातून अर्धा चम्मच, मीठ आहे अर्धा चम्मच, तिखट आहे अर्धा चम्मच, हळद अर्ध्यातून अर्धा चम्मच. यांना छान मिक्स करून घेऊ. रवा बारीकच घ्यायचं, जाड नाही घ्यायचं. जाड असणार तर मिक्सरमधून काढून घेऊ. तेल आहे 2 चम्मच छोटे. असं छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेलं आहे, हे बघा, असं झालं पाहिजे. कोमट पाणी आहे, थोडं थोडं पाणी टाकून असं भिजवून घ्यायचं. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही करायचं, मीडियम करायचं. आपला रवा मिक्स झालेला आहे. 15 मिनिट असंच झाकून ठेवू, नंतर समोसे बनवायला सुरुवात करू. 15 मिनिट झालेले आहे. आपला रवा भिजला की नाही तर बघूया. भिजलेला आहे आपला रवा. आता गोळे करून घेऊ पोळी बनवायला. गोळे झालेले आहे. आता पोळी बनवायला सुरुवात करू. आटा वगैरे काही लावायचं नाही.
अशी पातळ पोळी लाटायची, जाड पण नाही ठेवायची. असं कडाला कापून घेऊ. असे छोटे छोटे कापून घ्यायचे. बाकीचे बाजूला ठेवायचे. समोसे आपले झालेले आहे. आता तेलामध्ये तळून घेऊ. अशा आकाराचे समोसे करायचे. तेल गरम झालेलं आहे. कमी गॅसवर तळून घेऊ समोसे. हे बघा आपले समोसे असं दाबून ठेवायचं.
सर्व समोसे असेच आपण तळून घेऊ. समोसे तळून झालेले आहे, असे तळायचे. हे बघा, यात आपण तिखट घालू 1 चिमूट, काळा मीठ आहे 1 चिमूट, असं पसरवून घ्यायचं, असं हलवून घ्यायचं. असे समोसे तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.